नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर हे बघा, माझे मिस्टर कचरा जाळत आहेत घरासमोर. खूप सारा जमा झालेला होता कचरा आणि आमच्या इकडे कसं अजून रोड नाहीत, पाण्याची सुविधा नाही झालेली आणि कचरा गाडीसुद्धा येत नाही. तर मग सुका कचरा असा जमा करून या खाली प्लॉटमध्ये आम्ही जाळून टाकतो आणि जो ओला कचरा असतो त्याचं मी खत बनवत आहे. तर तो काय फेकून वगैरे देत नाही, फक्त हा सुका कचराच जाळून टाकायचा. आणि छान अशी 4-5 कुत्र्याची पिल्लं पण आहेत आमच्या घरासमोरच बसतात. मस्त आता थंडी आहे तर त्यांना असं शेकोटीसारखं झालेलं आहे, मस्त शेकत आहेत. इकडे मी सकाळी झाडून वगैरे काढलेलं आहे आणि पाणी टाकलं झाडांना. तर मोजकेच झाडं लावलेले आहेत, अजून भरपूर झाडं लावायचे आहेत मला. हे बघा, शेवग्याचं झाड लावलं मी नर्सरीमधून आणून. त्याचे सर्व पानं बकऱ्यांनी खाऊन घेतले होते, परत त्याला छान असे कोवळे पानं आलेले आहेत. आणि हे इकडे तो जो जास्तीचा कचरा होता कोणीतरी आणून टाकलेला तो सुद्धा जाळून टाकला आहे. म्हणजे कसं जास्त असं दारासमोर नको दिसायला म्हणून मग तो सुद्धा कचरा जाळून टाकत आहेत. आणि तुम्ही पाहू शकता कुत्र्याची पिल्लं छान अशी आहेत. आता मी आवरायला घेतलेला आहे हॉल, कारण बाहेरचं झालं आहे आवरणं, आता हॉल आवरते, मग बाकी किचन बेडरूम नंतर. तर सर्वात आधी हे सोफ्यावरची कव्हर जी आहे ती व्यवस्थित लावून घेते. जास्त काही मोठा नाही आहे हॉल आमचा, छोटासाच आहे, पण कसं कोणी येत राहते आणि हॉलच व्यवस्थित नसला तर ते बरं दिसत नाही. मग सकाळी एकदा हॉल आवरला की आपलं किचनमध्ये दिवसभर सुरू राहतं, भांडे वगैरे आवरणं किंवा मग बाकीचंसुद्धा. तर आता हे कव्हर आधी व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. सकाळी आवरलं की दिवसभर आवरायचं काम राहत नाही मला. आता हा जो थोडासा पसारा आहे तो सुद्धा आवरून घेते टेबलवरचा. नाही म्हणता म्हणता खूप पसारा होतो बघा घरामध्ये, आणि सर्व असं जागच्या जाग्यावर ठेवलं तर तो लगेच मिळतंसुद्धा पटकन, नाही तर मग इकडे तिकडे शोधावं लागते. मग हे असं जिथल्या तिथे लावून द्यायचं.
आता ह्या पिको आणि फॉल लावायचा आहे या साड्यांना, त्यासुद्धा मशीनवर ठेवून देते. कसं ब्लाऊज पण आहेत शिवायचे, 2-4 ब्लाऊजही आलेले आहेत, तर ते नंतर बघू, जेव्हा टाईम असला तेव्हा बसणार आहे मशीनवरती. सध्या तरी हे घरातलंच आवरून घेते. आणि आज मिस्टर घरी आहेत त्यामुळे मशीनवर तर शक्यतोवर मी बसणारच नाही, बाकीचेच कामं आवरता आवरता जाईल बघा दिवस. बाहेरसुद्धा जायचं आहे दुपारी. आता ही चटई टाकत आहे मी. सध्या कसं गालीच्या वगैरे काही घेतलं नाही तर मग ही चटईच टाकत आहे आणि घर खूप थंड राहते, त्यामुळे ही चटई मी अशी टाकूनच ठेवत असते. घर झाडून पुसून घेतलं का चटई टाकून देते, म्हणजे दिवसभर मग कसं आपल्याला बरं पडतं, जास्त वेळ झाडायचं वगैरे काम पडत नाही मग. तर आता व्यवस्थित झाडून घेते सोफ्याच्या खालून वगैरे. आणि ही आमची जी घरातली फरशी आहे ती पांढरी असल्यामुळे खूपच वेळा झाडून घ्यावं लागते, जर असं घाण दिसलं की पुसून घ्यावं लागते बघा. बिट्टू झोपलेला आहे, आज सुट्टी असल्यामुळे तो काय उठला नाही लवकर. आधी खाली झोपेल होता, त्याला म्हटलं मला घर पुसायचं आहे, आवरायचं आहे, तर सोफ्यावर जाऊन झोपला आणि बघा कसा बघत आहे. आता झाडून झालं की लगेचच एकदा पुसून घेते फरशी, म्हणजे हॉल कसा आवरला की मग बाकीचे माझे कामं सुरू राहतील. तर आता पुसूनही घ्यायचं आहे. लवकर सुकण्यासाठी मी फॅन लावून देते, म्हणजे पटकन सुकून जाईल, चटई टाकायला सोपं जाईल मला. व्यवस्थित कान्याकोपऱ्याने पुसून घ्यायचं.
तर फरशीसुद्धा पुसून होत आलेले आहे. आता आपण किचनकडे वळणार आहोत, कारण एक छानशी रेसिपी बनवायची आहे बघा. तर ती रेसिपी कोणती आहे, चला आपण किचनमध्ये जाऊन रेसिपी बनवायला घेऊयात. हे थोडंसं या मशीनच्या इथलं राहिलेलं आहे तेवढं पुसून घेते बघा. आता आलो आहोत आपण किचनमध्ये. आता मी चपात्या वगैरे बनवून घेतल्या होत्या, सकाळचे कामं आवरले, चपात्या बनवून घेतल्या आणि हॉलचं पण पासपूस झालेलं आहे. आता आपण भाजी बनवून घेऊ. छान चविष्ट झटपट होणारी भाजी आहे. इथे मी आलं नाही सॉरी लसूण आणि मिरचीचं असं भरड बनवून घेतली आहे. कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये ही भरड जी आहे ती परतून घ्यायची. छान अशी याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत परतून घ्यायची आहे. मिरची मी इथे 3 ते 4 मिरच्या घेतल्या आहे पाव किलो भाजीसाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता मिरची. आता हे व्यवस्थित परतून घेते. छान परतला आहे की मग यामध्ये आपण हळद टाकून घेणार आहोत. मिस्टर आले पाणी प्यायला. घरी असले की असं मधामधात चालू राहते ह्यांचं. <laughs> आता हे छान परतून झालं आहे. पाव चम्मच हळद पावडर टाकली आहे. थोडंसं लाल तिखटसुद्धा टाकायचं, कारण आपण हिरवी मिरची पण घेतली आहे. कलर आणि चव येण्यासाठी हे लाल तिखट, थोडासा गरम मसाला टाकला आहे मी.
बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकते. नेहमीप्रमाणे मला फार आवडते फोडणीमध्ये कोथिंबीर टाकलेली, म्हणजे त्याने रेसिपीला एक वेगळी चव येते, छान चव येते. आता हे जे लाल भोपळा आहे त्याच्या अशा बारीक बारीक काप करून घेतले आहे फोडी आणि त्या पाण्यामध्ये टाकल्या होत्या, त्या या फोडणीमध्ये आपण टाकणार आहोत. आणि बिना पाण्याचंच ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत. पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर चव बिघडू शकते या भाजीची. आणि न पाणी टाकता तुम्ही करून बघा, खूप छान चविष्ट बिना मसाल्याची ही अप्रतिम अशी भाजी लागते आणि झटपट बनवायला सोपी आहे. आता व्यवस्थित मसाले, मीठ, कोथिंबीर मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून 2-3 मिनटं वाफवून घ्यायची ही भाजी. लगेचच भाजी तयार होते. चपातीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, इतकी चविष्ट ही भाजी लागते. वरून पुन्हा कोथिंबीर टाकते मी. आपण यामध्ये मसाले फार कमी घातले आहेत, त्यामुळे कोथिंबीरचा भरपूर वापर करा. मीठ राहिलं होतं आपलं टाकायचं, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मुलंसुद्धा आवडीनं खातील अशी ही चवदार भाजी लागते. तर अशा पद्धतीने करून बघा. आता झाकण लावून 2 मिनटं भाजी वाफवून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी मस्त अशी शिजून तयार झाली आहे आणि कलरसुद्धा किती सुंदर दिसत आहे या भाजीचा. खायलासुद्धा तेवढीच छान लागते. आता आपली भाजी चपात्या करून तयार झालेल्या आहे. चला तुम्हाला मी जिन्यावरचे झाडं दाखवते, मी कोणते कोणते झाडं लावलेले आहेत ते. इथं पुन्हा आता हे माझ्या मिस्टरांचं चालू आहे. सकाळीच कचरा जाळलेला आहे जेवढा होता तेवढा, आणि आता त्यांची ऑफिसची बॅग काढून त्याच्यातले जे कामाचे कागद आहेत ते ठेवत आहेत, जे कामाचे नाहीत ते बघा असे जमा करून ठेवत आहेत. म्हणजे हे पण जाळून टाकणार आहोत आपण, कारण उगाचच जास्तीचा पसारा कशाला ठेवायचा म्हणून. मिस्टर घरी असले की हे असं त्यांचं आवरणं सुरू राहत असते. तर हे बघा, हे आपल्या जिन्यावरचे झाडं आहेत आणि हे कसे दिसत आहेत मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काही बदल करायचे असल्यास तेही सांगा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.